नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sky is clear and the breeze is blowing gently. I believe we truly hit the jackpot by selecting this date and venue to host our sports day. On this pleasant day, I, Vaishali Khandekar, your host for the event, warmly welcome you all the sports day of Shri Ambika Mandal Sanchalit M School, Kavathemahankal. Sports has a power to change the world. Sports has a power to inspire the world. Sports are more than just a game. Finally, it's the special day. No classes, no learnings, no exams, no parents teachers meet. So everybody cheers up because it's the entertaining को काफिला खुद बन जाएगा, देखकर तुझको काफिला खुद बन जाएगा. Mandal Sanchalit M School, Kavathemahankal. I would like to extend a warm welcome to our all the chief guests. We are indeed grateful for your gracious presence. I feel grateful to welcome our chairman sir, Mister Vaibhav Gurav sir and Sheetal ma'am, who are a great guidance for the school for all time. The I would like to welcome our school principal, Mister Patil sir. I would like to welcome our parents who have joined us to today to support and cheer the students. Now, constant guidance during the practice session of the students. खुशियां नगमे बिखेर रही है, खुशियां नगमे बिखेर रही है, दबे दबे पाँव से कुछ कह रही है. आज दिन कुछ खास है, पधारे आज प्रांगण में खास मेहमान है. तालियों के साथ स्वागत कर इनका, क्योंकि यह हमारी महफिल की जान है, क्योंकि यह हमारी महफिल की जान है. लेकिन पर हम अपनी प्रतिभा दिखा देंगे, भले कोई मंच न दे हमको, हम मंच अपना बना लेंगे. भले कोई मंच न दे हमको, हम मंच अपना बना लेंगे. जो कहते हैं खुद को सितारा है, जो कहते हैं खुद को सितारा है, जगमगा कर उनके सामने ही चमक कर देंगे उनकी फिकी, चमक कर देंगे उनकी फिकी, और सूरज खुद को बना लेंगे, और सूरज खुद को बना लेंगे.
एम स्कूल कवठेमहांकाळ येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेस प्रारंभ. श्री अंबिका मंडळ संचलित एम स्कूल कवठेमहांकाळ या ठिकाणी वार्षिक क्रीडा स्पर्धेस सुरुवात झाली. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एम स्कूल सदैव तत्पर असते. म्हणूनच एम स्कूलतर्फे मुलांमध्ये असणारी खिलाडू वृत्ती यासाठी वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये धावणे, खो खो, कबड्डी, कोन कलेक्टिंग, डॉग्सबॉल, बेडूक उड्या, लांब उडी, उंच उडी, रिले, गोळाफेक, थाळीफेक, लंगडी यांसारख्या क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला
परेड विश्राम, परेड सावधान, परेड दाहिने मुड़ेगा, दाहिने मुड़। परेड मन से गुजरे तीनों तीन के कुछ कॉलम में बाएं घूमते हुए सामने से तेज चल. Now our students are taking the march past. The first house is a Jupiter house. Green is a beautiful color. It's the color of nature. It is so energetic and motivating. Green symbolizes self-respect. Green is a part of our.
आहे. सुरुवातीस आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्कूलच्या ध्वजारोहणाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मुलांनी त्यांना दिलेल्या हाऊसनुसार संचलनाद्वारे मानवंदना दिली. तसेच ज्योतद्वारे मानवंदना देऊन शपथ घेण्यात आली. त्यानंतर मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. या क्रीडा स्पर्धामध्ये विविध मैदानी खेळ व वैयक्तिक खेळांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमास चिदंबरदास गुरु गोविंद महाराज लांबे उपस्थित होते. त्यांनी एम स्कूलच्या उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. तसेच प्राध्यापक राजाराम पाटील सर उपस्थित होते. त्यांनी एम स्कूलच्या शिस्त आणि नियमाचे कौतुक केले. संस्थेचे सचिव वैभव गुरव यांनी श्री अंबिका शिक्षण संस्थेमध्ये घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच मुलांना शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, कृषी अधिकारी वैशाली चव्हाण, माजी नगराध्यक्ष पंडित दळवी, संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष जाधव, संचालक महादेव रसाळ, मार्गदर्शिका शीतल गुरव, क्रीडा शिक्षक जी ए मुजावर, क्रीडा शिक्षक जी बी खोत, पालक प्रतिनिधी राजेंद्र स्वामी, दीपक जाधव, संभाजी पाटील, प्रकाश निकम, प्रवीणकुमार सूर्यवंशी, मुख्याध्यापक वैभव पाटील, बाबासो हजारे, प्रमोद कदम, संध्याराणी निकम, वैशाली खांडेकर, स्वाती देसाई, सारिका दीक्षित, सपना गुजले, योगिता हक्के, रेणू शिंदे, सीमा माने, ज्योती भोसले, मंजुळा बाबर, सुभाष माने, विजय मोहिते, राहुल चंदनशिवे, मोहन हरगे तसेच सर्व पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली खांडेकर यांनी केले तर आभार प्रमोद कदम यांनी मानले.
चलो क्लैप करके सभी चेयर अप करो अपने.
बोनस एक ब्ल्यू ग्रुप.
गोल फिरव, गोल फिरव, गोल फिरव.
Out. One minute complete.
Now I request to Hazare sir to felicitate our request to Vaibhav Patil sir. Now I request to Kadam sir to felicitate our principal.
अगदी नावाप्रमाणे मुलांची ध्येय मिळवून देण्याचं काम आमचं एम स्कूल करतं. तर त्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास कोणत्या प्रकारे, कशा प्रकारे होईल यासाठी सातत्यपूर्ण आमच्याकडून विविध उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये आमच्या संचालिका सौ शीतल गुरव मॅडम किंवा आमचे संचालक मिस्टर वैभव गुरव सर किंवा आमचे बापू हे नेहमीच वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. मगाशीच आमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे हे एम स्कूल जरी असलं तरी त्याच्यामध्ये संस्कारही जपले जातात.
आज आपल्या एम स्कूलचा जो वार्षिक क्रीडा समारंभ आहे त्याच्यामध्ये आज सगळ्यांनी चांगल्या प्रकारे तयारी केली. हे आपल्याला सूत्र संचालनावरूनच कळालं आहे. प्रत्येकाने आपापली कला दाखवावी आणि चांगल्या प्रकारे खेळावं अशी सगळ्यांना शुभेच्छा देते.
एम स्कूलमध्ये सर्व मान्यवर आणि विद्यार्थी, पहिले ते मी शाळेमध्ये शिकवले दोन वर्ष, जास्त काही बोलणार नाही, पण आध्यात्मिक भाषेत थोडंसं सांगतो की आज मुलांना जर पुढे जायचं असेल तर खेळाबरोबर अध्यात्म म्हणजे मानसिक आणि बौद्धिक स्थिती चांगली पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही तर सगळ्या प्रार्थना, योगा वगैरे करून घेताय, त्याबरोबर तुम्ही शाळेची आता ही माझे ठीक आहे असू द्या, पण या खेळामुळे विद्यार्थ्यांमध्ये सक्षमपणा येतो आणि ह्याच खेळातून उद्या भारताचं भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य, यातूनच उद्या कोणीतरी ऑलिम्पिक खेळेल, नॅशनल लेवल खेळेल, कुठल्या तरी स्पर्धेमध्ये आपले हे विद्यार्थी पुढे जावे. हा जो उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकांनी, प्रत्येक संस्थापकांनी हा उपक्रम राबवला पाहिजे. यातून विद्यार्थ्याची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती अतिशय चांगली राहील. त्यासाठी हा उपक्रम आनंदाची बाब आहे. या सगळ्यांना मी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
कारण मुलांना आता सध्या खेळणं सुद्धा आता फार अवघड झालेलं आहे. पूर्वी गल्ली बोळात खेळायचे तसं आता ते सुद्धा राहिलेलं नाही आणि पालक सुद्धा मुलांच्या खेळण्याबाबत जरा थोडंसं दुर्लक्ष करतात, त्यामुळे मुलांच्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होतो. तर अभ्यासाबरोबर खेळ सुद्धा महत्वाचा आहे, कारण खेळल्याशिवाय मुलांची मानसिकता हे होणार नाही. कारण सध्या टी व्ही, मोबाईल या याच्यामुळं खेळण्याकडे जरा दुर्लक्ष झालेलं आहे आणि भविष्यात खेळ सुद्धा एक करिअर बनलेला आहे. खेळातून बरेच असे सचिन तेंडुलकर घडलेले आहेत, बरेच असे मोठे मोठे लोक खेळातून करिअर सुद्धा होतं. त्यामुळे खेळाकडे दुर्लक्ष न करता त्याकडे लक्ष द्यावं.
की या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, अंबिका शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने काम करत असणारे सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षण धार्मिक क्षेत्रातील सर्व मंडळी, माजी नगराध्यक्ष सन्माननीय सिद्धूताई, त्याचबरोबर आदरणीय पंडितांना, स्वामी सर, मुजावर सर. खरं तर शाळा हे उपक्रमांचं मोहळ असलं पाहिजे. देशाची गरज ओळखून आज देशाला कशाची गरज असेल तर शिस्तप्रिय नागरिकांची असेल आणि हा शिस्तप्रिय नागरिक तयार करण्याचं काम डोळ्यासमोर ठेवून एम स्कूल अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन, भविष्यातला देशाला अपेक्षित असणारा नागरिक सुज्ञ, कार्यक्षम आणि जबाबदार असावा आणि या अनुषंगानं बाह्य आणि अंगर अंतरंग जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आपण म्हणतो, व्यक्तिमत्वाचा विकास, यामधला सगळं अंग या ठिकाणी पूर्ण केले जात आहे. आता मी संचलन बघितलं, सैनिकांच्या संचलनाला शोभेल अशा प्रकारचं संचलन ही चिमुकली मुलं करतायत. याचा एक लक्षात घ्या, ह्या सगळ्याच्या पाठीमागं हे राबणारे, त्यांना कंट्रोल करणारे, नियंत्रण करणारे, शिकवणारे जे शिक्षकांचे हात आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. आणि म्हणून आपल्या देशात आपण जो नागरिक निर्माण करण्याचा प्रयत्न, काम, कार्य या ठिकाणी करतात ते अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारे आहे. मी संस्था चालकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि
आ आवाज आवाज That's the spirit. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी आता सगळ्यांची नावं घेत नाहीत, पण आज काल कार्यक्रम पत्रिका पोहोचल्यानंतर आणि एक कॉल केल्यानंतर अगदी वेळेत हजर होणारे आमचे हे पाहुणे, त्यांचं मी मनपूर्वक पहिल्यांदा एम स्कूलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज खरं पाहिलं तर आपला हा एम स्कूलचा वार्षिक क्रीडा संमेलनाचा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. आज गेली आपल्याला वाटतं की आजचा दिवस हा आपण इथं बघतोय, पण याची तयारी आपली एक महिना झाला तयारी करतोय की अगदी ग्राउंड आखण्यापासून, ग्राउंड क्लीन करण्यापासून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आमच्या शिक्षकांचे श्रम असू दे किंवा विद्यार्थ्यांचे श्रम असू दे, अगदी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मेहनत केलेली आहे आणि प्रॅक्टिस सुद्धा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. स्कूलमध्ये नुसतंच अभ्यासापुरतं शिक्षण दिलं जात नाहीये, त्यांना संस्कार दिले आहेत. त्याचबरोबर प्रॅक्टिकलमध्ये आता परवाच आपला संविधान दिनाचा कार्यक्रम सव्वीस तारखेला आपण घेतला, त्यामध्ये मध्ये जे इलेक्शन झालेलं आहे, आपल्याकडे इलेक्शन सुद्धा घेतलं जातं. कुठलाही मुवमेंट असं सोडला जात नाही की मुलांना त्या त्या गोष्टीचं नॉलेज दिलं जात नाहीये. अगदी भाजी मंडई असू दे किंवा पार्लमेंट असू दे, मध्ये इलेक्शन झालं तशी जी आहेत त्यात जे निवडून आलेले आहेत लोक वगैरे, ते निवडून गेल्यानंतर पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर त्यांना कुठली पदं दिली जातात, ते कसे निभावले जातात किंवा कसे मुद्दे त्यांचे मांडले जातात, इथंपर्यंत आम्ही डेमो लेक्चर त्यांचं घेतलेलं आहे. खूप छान पद्धतीने आमच्या मुलांचं प्रेझेंटेशन झालेलं आहे. नेक्स्ट इयरला आम्ही असा प्रयत्न करू की त्यासाठी आम्ही कोणीतरी गेस्ट बोलवण्याचा प्रयत्न करूया की बाबा आमचा हा पहिलाच प्रयत्न होता, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस अगदी बारकाव्याने एम स्कूल टिपत असतो आणि त्याच पद्धतीने विद्यार्थी सुद्धा आणि शिक्षक सुद्धा त्यासाठी हे करत असतात. शिक्षकांचे सुद्धा बोलायला गेलं तर अगदी आता मगाशी सरांनी बोल बोल बोलले की बाबा लहान मुलं, एखादा घरात जर लहान मुलगा असेल त्याला सांभाळणं खूप अवघड आहे, पण अगदी नर्सरीपासून विद्यार्थी आपल्याकडे आहेत, पण अगदी शिक्षकांची तारेवरची कसरत असते. मी बघते कारण मी कंटिन्युटी इथे एम स्कूलमध्ये असते, त्यामुळे मुलांचं काय आहे किंवा प्रत्येक मुलांचे प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व्ह केले जातात हे अगदी चांगल्या पद्धतीने शिक्षक करतात. आपल्याकडे बेसिक म्हणजे अगदी मुलांना काना मात्रा उखारपासून सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात की जी मुलं कच्ची आहेत त्यांना सकाळी नऊ वाजता बोलवून म्हणजे इथंपर्यंत शिक्षक एफर्ट्स घेतात. त्या पद्धतीने एम स्कूलचे विद्यार्थी जे आहेत ते कुठेही गेले तरी संस्कार ते विसरणार नाहीयेत, हा एक मी ठामपणे ते बोलू शकते. आणि पुढच्या त्यांच्या या क्रीडा स्पर्धेसाठी मी पुढे शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
All students and staff, I am glad to express a vote of thanks. A special thanks to our chief guest, Mister Govind Lambe sir and Sindhutai Gawde ma'am, former city mayor of Kavathemahankal, for accepting our invitation and for being with us today. Your thoughts and suggestions truly inspired us and have enlightened our mind. Thank you, sir and madam.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.